तुझ्या मांडीवर डोकं ठेवून तू प्रेमाने कुरवाळायचीस. तुझ्या मांडीवर डोकं ठेवून तू प्रेमाने कुरवाळायचीस. किती वाढलं गं माझं पोर म्हणत खाडकन बोटं मोडायचीस.
भिरभिरणाऱ्या मनाला आता जग समजायला लागलं. भिरभिरणाऱ्या मनाला आता जग समजायला लागलं. प्रेमात पोट भरत नसते हे कटू सत्य कळायला लागलं. पायवाटेने चालताना काटेच सारी रुतून गेली. पायवाटेने चालताना काटेच सारी रुतून गेली. साथीला साथ देणारे स्वार्थ साधून पळून गेली.
मैत्रीच्या वर्तुळात राजकारणाची एंट्री झाली. मैत्रीच्या वर्तुळात राजकारणाची एंट्री झाली. जीवाला जीव देणारीच जीवावर उठायला लागली. दिसली ती आज नऊवारीत वडाला पूजताना. दिसली ती आज नऊवारीत वडाला पूजताना. म्हटलं आठवतो का गं मी कधी उखाणा घेताना.
वाट त्याची बघून ती थकली होती. वाट त्याची बघून ती थकली होती. तो मला विसरणार नाही म्हणत आशेवर जगत होती.
शब्दही माझ्यावर हिरमुसले वचन तीर्थरूपांना देताना. शब्दही माझ्यावर हिरमुसले वचन तीर्थरूपांना देताना. अश्रूही डोळ्यात दाटले निरोप तिचा घेताना.
न मिळणाऱ्या गोष्टी आपण देवाला मागतो. न मिळणाऱ्या गोष्टी आपण देवाला मागतो. जे मिळत नाही ते नशीब म्हणून संबोधतो. थोडासा दिसेनासा झाला तर आई गावभर शोधायची. थोडासा दिसेनासा झाला तर आई गावभर शोधायची. रागाने चार दणके देत मायेने पटापट मुके घ्यायची. घर होतं गजबजलेलं, किलबिल होती आवाजांची. घर होतं गजबजलेलं, किलबिल होती आवाजांची. आज बंद दाराआड येत नाही चाहूल पावलांची. कधी वहीत नाव कोरायचं, कधी पुस्तकातून फूल द्यायचं. कधी वहीत नाव कोरायचं, कधी पुस्तकातून फूल द्यायचं. मनातलं सांगायचं असायचं, पण धाडसच नाही व्हायचं.